मनसेचा शहर आणि जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी लोकसभा मतदार निवडणूक संघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन जाहीर पाठिंबा दर्शवला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक दिलीप धोत्रे, जिल्हा अध्यक्ष विनायक महिंद्रकर, जिल्हा महिला अध्यक्षा सुप्रिया महिंद्रकर, शहर अध्यक्ष जैनोद्दीन शेख, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, सुभाष माने, सत्तार सय्यद, अमोल झाडगे, जिल्हा शहर सचिव अभिषेक रंपुरे, महिला शहर अध्यक्षा जयश्री हिरेमठ, निलेश भंडारे, युवराज चुंबळकर, उमेश रसाळकर, विपुल पाटील, सुनील हिबारे, गोविंद बंदपट्टे, राहुल अंमलवाडे, गणेश भोसले, करुणा यादव, वैभव धोत्रे, संदीप कोळी, किरण किरात, सागर होटकर, देवेंद्र शिंदे, शाहू देशमुख, कैलास खडके, दिनेश हंचाटे, भारती मनसावाले, रुपाली माळवतकर, प्रमोद टोणपे, दिनेश कुलकर्णी यांनी समक्ष भेटून पाठिंबा जाहीर केला. या प्रसंगी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, रॉकी बंगाळे आदींची उपस्थिती होती.